विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे वारे वाहू लागले आहे. या निवडणुकीच्या तोंडावरच पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तो म्हणजे पुण्यातील ठाकरे गटाचे नेते आनंद गोयल यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांची शहर संघटकपदी निवड करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की सुषमा अंधारे यांच्या जवळचे निकटवर्तीय आनंद गोयल यांनी ठाकरे गटाची साथ सोडली. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिंदे गटात प्रवेश करताच त्यांची शहर संघटकपदी निवड करण्यात आली आहे. शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या प्रयत्नांना यश आले. ठाकरे गटाच्या अनेक आजी आणि माजी नगरसेवकांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात शिवसेना शिंदे गटाची ताकद आणखी वाढली आहे. कारण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि निष्ठावान शिवसैनिक आनंद गोयल यांची पुणे शहर संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 24 मे 2025 रोजी शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली आहे. या पत्रात नमूद करण्यात आले आहे की ही नियुक्ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे पुण्यात ठाकरे गटाला खिंडार पडलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.